सध्या आपल्या सोबत आहेत वॉर्ड क्रमांक 53चे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसंच मनसे या तिन्ही पक्षांचे अधिकृत उमेदवार जितेंद्र वळवी, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात, जाणूयात एकंदरीत काय इथे माहोल आहे. तुमची ही सेकंड टर्म आहे, कसं वाटते, काय भावना आहेत?
असं आहे की देवाने पुन्हा नागरिकांची सेवा करायला खूप संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं नक्कीच आपण सोनं करू असं म्हणतो ना आपण तसं.
काय समस्या आहेत या विभागात?
हा विभाग कसा आहे, भौगोलिकदृष्ट्या पसरलेला आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कम्युनिटीचे लोक आहेत, ट्रायबल आहेत, साऊथ इंडियन आहेत, उत्तर भारतीय आहेत आणि सगळे गोळ्या गोविंदाने राहतात आहे. असं आहे की आरे कॉलनीमध्ये वनविभाग आहे, आरे प्रशासन आहे आणि ह्यांच्यामधून काही NOCचे जे मिळण्याचे जो प्रकार आहे तो थोडा लांबणीवर जातो, त्याच्यामुळे जो विकास आहे थोडासा तो संथ गतीने चालतो. मला माहिती आहे की मी 2012 ते 17 जेव्हा नगरसेवक होतो त्या टायमाला आपण पाणी पाड्यामध्ये, आता युनिट नंबर 30ला पाणीच नव्हतं. नवजीवन नगर बघा, प्रत्येक आदिवासी पाड्यामध्ये पाणीच नव्हतं. तबेल्यातलं पाणी जे म्हशी गुरांना जे पाणी धुवायला जे वापरायचे ते लोक पिऊन त्यांचा उदरनिर्वाह करत होते. त्यानंतर जेव्हा मी नगरसेवक झाल्यानंतर त्या लोकांना महानगरपालिकेचं आपण पाणी दिलं. बहुतेक ठिकाणी पाण्याच्या काही समस्या आहेत आणि त्याही सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी गटरच्या लादीकरण किंवा रस्त्याच्या समस्या, तुम्हाला मागाशी सांगितलं की NOC वगैरे असा प्रकार आहे, त्याच्या मिळाल्यानंतरच तिथे काम करू शकतो आपण, तर त्या देखील मला माहिती आहे की ते करायचं आहे. दुसऱ्या गोष्ट, इथे आदिवासी बांधव आहेत, मी त्या समाजाचा स्वतः आहे आणि आमच्या लोकं जे आहेत हे पिढ्यानपिढ्या ह्या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. त्यांच्या जमिनीचे प्रश्न आहेत, त्यांच्या घरांचे प्रश्न आहेत, त्यांच्या रेशन कार्डांचे प्रश्न आहेत, असे एक ना अनेक प्रश्न आहेत. ते सन्मान्य इथले स्थानिक आमदार आमचे अनंत उर्फ बाळा नरसाहेब ते आहेत. नगरसेवक म्हणून मी निश्चित असणार आणि आम्ही मिळून ही धुरा घेऊन लोकांच्या विकासासाठी सातत्याने हा संपूर्ण जनतेच्या सोबत, जनतेच्या सहित आम्ही या विकासाच्या कामाला गती देणार.
सर,
हां, दुसरी गोष्ट, आता आपण ह्या ठिकाणी जो उभे आहोत ना, हा SRAD झालेला प्रोजेक्ट आहे. आता ह्याच्यावर सविस्तर मी बोलत नाही आहे, परंतु इथला देखील विकास होणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून अनंत बाळांनर आमदार, कारण हा राज्य शासनाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे, ते देखील ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. आणि निश्चितच मी आल्यामुळे ह्या गोष्टीचा आम्ही दोघे मिळून फॉलोअप करू आणि लवकरात लवकर हा देखील प्रश्न आम्ही तडीस नेऊ.
ठाकरे बंधू सध्या एकत्र आलेत, एक शिवसैनिक म्हणून कसं वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
बघा, एक घराणं आहे, दोन भाऊ एकत्र आले आहेत, आनंदाची गोष्ट आहे, त्यात काही दुमत नाही आहे.
तुम्ही ज्यावेळी नगरसेवक होतात ते राजकारण, तेव्हाचं राजकारण आणि आताचं राजकारण यामध्ये खूप फरक आहे. राजकारण खरं तर ढवळून निघालंय, हे सगळं पाहता कसं वाटतं?
नाही, काय माहिती आहे का, राजकारण हा शब्द जिथे मुळात आला तर मग ते कसंही असू शकतं ना. त्यावेळेला चांगलं असं म्हणता येत नाही, त्या त्यावेळची ती अनुकूल परिस्थिती जी अशी असते ना, त्याच्यावर डिपेंड असतं.
सध्या बिनविरोध नगरसेवक निवडून येत आहेत सोलापूरसारख्या ठिकाणी, तर तिकीट वादावरून एखाद्याचा जीव घेतला जातोय, मग हे कुठेतरी घातक नाही वाटत का?
खऱ्या अर्थाने असं पहिलं होत नव्हतं, परंतु आता ह्या हल्लीच्या काळामध्ये हे असे प्रकार होणं निंदनीय आहे, असे व्हायला नाही पाहिजे. लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून आपण तिकीट मिळवणं की ज्या काही प्रक्रिया आहेत ना त्या पूर्ण होणं गरजेचं आहे. परंतु एखाद्याचा जीव घेणं, मग तो कोणीही असो, आणि अशा पद्धतीने जे राजकारण होतं आहे ना ते बरोबर नाही आहे. त्याला कुठेतरी शासनाची जबाबदारी आहे ह्या गोष्टीवर आळा घालणं, तो शासनाचा विषय, त्याचं उत्तर तेच नक्की चांगलं देऊ शकतील.
आणि एकंदरीत सगळी निवडणुकीची हवा पाहता काय वाटतं, मुंबईचा महापौर कोण असेल, कुठल्या पक्षाचा असेल?
मुंबईचा महापौर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचाच असणार आहे, ह्याच्यात तीळ मात्र शंका नाही आहे.
धन्यवाद. तर हे होते वॉर्ड क्रमांक 53चे उमेदवार, त्यांच्याशी आपण बातचीत केली, त्यांचं विजन जाणून घेतलं, कशा प्रकारचे इथे समस्या आहेत आणि काय ते विकास आराखडा राबवणार आहेत त्याबद्दलही आपण जाणून घेतलं. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या विभागात वेगळ्या उमेदवारासह. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.